सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींना या मेसेजद्वारे विनंती करण्यात येत आहे की त्यांनी खालील बाबींमध्ये खोलात शिरून अधिकची माहिती गंगापूर पोलीस स्टेशन व उद्यान विभाग नाशिक यांच्यामार्फत मिळवावी. नाशिक महानगरपालिकेने जेहान सर्कल ते गंगापूर गाव यामधील जवळपास 82 झाडे अज्ञात व्यक्तीने तोडून नेल्याची तक्रार केलेली आहे. याबाबतची दुसरी बाजू खालीलप्रमाणे असू शकते. प्रकार असा की महानगरपालिकेने बांधलेल्या डिव्हायडरमधील झाडांचे सुशोभीकरण व लावलेल्या झाडांची देखभाल करण्यासाठी प्रायोजकत्व विविध कंपन्यांना या जागा देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये सदर कंपन्यांना जागेचे देखरेख, सुशोभीकरण बांधताना स्वतःच्या नावाचे बोर्ड लावायची परवानगी आहे. मागील 3 वर्षांपासून या परिसरातील झाडे वाढल्यानंतर जाणीवपूर्वक तात्काळ छाटली जात आहेत असे निदर्शनास येत आहे. या संदर्भात एका कंपनीला महानगरपालिकेने मागील वर्षी कारणे दाखवा नोटीसही बजावली होती. कंपनीच्या म्हणण्यानुसार त्यांचा यामध्ये कोणताही हात नाही, मात्र महानगरपालिका व कंपनी यामधील करारानुसार झाडे वाढवायचे व मेंटेनन्सचे काम कंपन्यांचेच आहे व झाडांची मालकी मात्र महानगरपालिकेकडे आहे. जर मागील 3 वर्षांपासून अज्ञात व्यक्ती झाडे कापून नेत आहेत तर कंपन्यांनी प्रत्येक घटनेनंतर पोलीस स्टेशन व महानगरपालिकेकडे तक्रार दाखल केली नाही का केली नाही हा मोठा प्रश्न उपस्थित राहत आहे. 2 वर्षापूर्वी एका कंपनीकडे असलेल्या दुभाजकातील जागेतील झाडे तोडल्याचे लक्षात आल्यावर ती सदर कंपनीला समजून सांगितले असता हे उद्योग बंद झाले व सदर ठिकाणची झाडे 10 ते 12 फूट उंच वाढलेले असून नागरिकांना व्यवस्थित सावली देत आहेत. असे असताना मात्र इतर कंपन्यांनी नोटीस व समजावणी दिलेली असूनही येथील झाडे मात्र छाटली जात आहेत असे लक्षात येते. नाशिक 43 डिग्रीकडे जात असताना होत असलेली झाडांची हानी हा एक गंभीर प्रकार आहे. वरील बाबींचा गांभीर्याने विचार केला असता आपल्या आपल्या कंपन्यांच्या नावांचे बोर्ड दिसावेत यासाठीच कंपन्या झाडांची जाणीवपूर्वक छाटणी तर करत नाहीत ना, असा प्रश्न पर्यावरणप्रेमी नागरिकांच्या मनामध्ये यायला लागला आहे. कंपन्यांनी ज्या कामासाठी जागा मिळवल्या त्या कामाचे व त्यासाठी महानगरपालिकेसोबत केलेल्या कराराचे उल्लंघन होत असल्याने सदर कंपन्यांकडून ताबडतोब सदर जागा काढून घेण्यात याव्यात व कंपन्यांच्या नावांचे फलक काढून घेण्यात यावेत. यासाठी सोमवारी सर्व पर्यावरणप्रेमी नाशिक महानगरपालिका आयुक्त खत्री यांना भेटणार आहेत. यात महानगरपालिकेसोबत कराराचा भंग करणे, संशयास्पद वागणूक व झाडांचे नुकसान होत असतानाही महानगरपालिकेस व पोलीस दल यांना न कळवणे या कारणामुळे 7 दिवसाच्या आत सदर कंपन्यांचे प्रायोजकत्व रद्द करण्यात यावे अशी मागणी करणार आहेत. महानगरपालिकेचे उद्यान विभागाचे प्रमुख भदाने विवेकवंचित तात्काळ बदली करावे, यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करावे व कारवाई झाली पाहिजे असे नाशिककर यांची तर भर उन्हात रस्त्यावर उतरून आयुक्तांच्या विरोधात निषेध व्यक्त करण्यात येईल असा गंभीर इशारा नाशिकला दिला आहे.
नाशिक महानगरपालिका.